हो, जय महाराष्ट्र अनिल शेठ.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
बरं, झाला का व्यवहार?
व्यवहार झाला, गुलाल पडला आणि थाटामाटात या टॉपच्या चार वाघिणी आपले आज आपले नांदूर शिंगोटा.
बरं.
गाव कोणतं? दादाचा परिचयच घ्या.
दादा नमस्कार.
माझं नाव विशाल तांबे.
हां.
गोंदे, सिन्नर गोंदे.
बरं दादा आपलं?
तुषार तांबे.
बरं दादा आपलं?
बाळासाहेब जायभावे, गोंदे, तालुका सिन्नर.
बर. हां शेठ व्यवहार झाला?
गाव कोणतं आहे तुमचं?
गोंदेगाव.
गोंदेगाव, तालुका?
तालुका सिन्नर.
सिन्नर, जिल्हा नाशिक.
नाशिक.
नाशिक जिल्ह्यातून सिन्नर तालुक्यातून गोंदेगावचे आपले युवा उद्योजक आपले विशाल शेठ तांबे साहेब आणि तसेच लहान बंधू त्यांचे तुषार शेठ तांबे साहेब आणि तसेच त्यांचे सहकारी मित्र आपले बाळासाहेब जायभावे, बरोबर? असे तीन शेतकरी मित्र खास आपल्या डेअरी फार्मवरती क्वालिटीचं माहेरघर डेअरी फार्मला व्हिजिट देण्यासाठी आले होते आणि एकच नंबर ब्रेडच्या टॉपच्या चार वाघिणी एकदम दृष्ट लागला अशा टॉपच्या चार वाघिणी आपल्या विशाल शेठने खरेदी केलेले आहे. एकदा वाघिणी दाखवा आपल्या शेतकरी मित्र,
शेठ कसे आहेत वाघिणी?
दाखवा संपूर्ण कालवडी दाखवा. 7-7 महिन्याच्या गाभण आहे.
बघा मित्रांनो, 7-7 महिन्याच्या गाभण.
हो, 7-7 महिन्याच्या गाभण.
बघा मित्रांनो वस्तू फक्त 2-2 महिने सांभाळायच्या.
कारवडी फिरवा, एक एक कारवड दाखवा, तुम्ही दाखवा, तुम्ही एक एक कारवड.
हट तिला हाकलो. हट.
हा आदत म्हणा, आदत 7 महिन्याची तपासून.
हा ही आदत आहे का दाताला? अरे बापरे, बघू शकतात मित्रांनो दाताला आदत व 7 महिन्याची गाभण.
2 नंबरचा पीस दाखवा, इकडे द्या.
ही दोन नंबर, ही 2 नंबर,
तुम्ही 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 दादा सोडू नका. 2 नंबरची 7 महिन्याची गाभण, हे पण आदत.
ही पण 7 महिन्याची मित्रांनो, ही पण दाताला आदतच. बघू शकतात वस्तू एकच नंबर टॉप क्वालिटीच्या.
सगळ्या आदत आहेत, सगळ्या आदत दाखवा.
3 नंबरची सुद्धा दाताला आदत, ती पण 7 महिन्याची गाभण.
आदत.
वय दाताला आदत, ती पण 7 महिन्याचीच गाभण.
अरे 4 महिने, 4 नंबरची पण
ती 4 नंबरची, ही 4 नंबरची, ती पण 7 महिन्याची गाभण मित्रांनो. बघू शकतात कालवडी तुम्ही एकच नंबर टॉपच्या.
संपूर्ण कारवड एक एक प्रत्येक दाखव. या इकडे दमाने गडबडू नका, इकडे पुढे या पुढे.
3. हा
हा, ही 7 महिन्याची गाभण आहे, एक नंबर.
ही बर.
दाताला आदत, भांड दाखवा. हा दाखिली आली कोण पलीकडून
हा घेतली. ओके ओके.
दाखवला पीस.
हा दाखवलं.
हा एक नंबर. ही 2 नंबरचा पीस दाखवा, या इकडं.
हा
7 महिन्याचा तपासून दाताला आदत, इकडेच या, या अँगलने दाखवा.
बर.
हा चला, 3 नंबरचा पीस दाखवा. 3 नंबरचा पीस दाताला आदत, हे पण 7 महिन्याची तपासून. या अलीकडून पलीकडून.
हा हा बघा मित्रांनो टोटल कालवडी दाताला आदत,
4 नंबरचा पीस दाखवा लगेच. 4 नंबरचा पीस आपण दाताला आदत, हा पण 7 महिन्याचा तपासून.
सर्व कालवडी दाताला आदत व सर्व कालवडी 7-7 महिन्याच्या गाभण.
संपूर्ण कालवडी आदत. आणि आता आपले विशाल शेटणी लाईव्ह खरेदी केलेली आहे आम्ही आणि टॉपच्या एकूण टॉपच्या 7 वाघिणी आज आमचे नाशिक जिल्ह्यातील सिन्नर तालुक्यातील आपले युवा उद्योजक युवा शेतकरी विशाल शेठ तांबे साहेब या आपल्या शेतकरी मित्रांनी टॉपच्या 4 वाघिणी खरेदी करून चालवलेले आहेत.
तर अशा पद्धतीत आपले सर्वप्रथम विशाल शेठचा परिचय घ्या. चला.
हो दादा नमस्कार.
नमस्कार, माझं नाव विशाल तांबे गोंदे.
बरं हां, कुठले?
विशाल शेठ तांबे, गोंदे गावचे प्रगतशील शेतकरी आहेत, युवा उद्योजक आहेत.
विशाल शेठ तांबे गोंदे, सिन्नर गोंदे.
तसेच त्यांचे लहान बंधू तुषार शेठचा परिचय घ्या.
बर दादा, आपलं नाव सांगा.
तुषार तांबे,
तुषार तांबे,
तुषार शेठ तांबे, राहणार गोंदे.
गोंदे.
आणि तसेच त्यांचे सहकारी मित्र बाळासाहेब शेठ.
माझं नाव बाळासाहेब गायबावे.
हा हा
जय बाबा.
मी एक नर्सरी धारक आहे.
हो, त्यांची स्वतःची नर्सरी आहे.
बर
ते सुद्धा आज मार्गदर्शन करायला आणि कालवडी सिलेक्ट करण्यासाठी आले होते. आणि एकदम टॉपचे, एकदम एकच नंबर ब्रीडला असलेल्या टॉपच्या यांची दुधाची कॅपॅसिटी, मिल्किंग कॅपॅसिटी 30+ चालणाऱ्या या टॉपच्या चार वाघिणी आज आम्ही शेतकरी मित्र सन्मान्य श्री विशाल शेठ तांबे साहेब आणि तुषार शेठ तांबे साहेब या दोन युवा उद्योजक शेतकरी मित्रांना दोघा बंधूंना दिलेल्या आहेत. आणि कालवडी अशा दिलेल्या आहेत का संपूर्ण त्यांचा शेजार पाजार त्यांना बोलायचं बंद होईल आणि शेजार पाजारच्या लोकांना चुरचूर लागेल.
बर शेठ.
आज या टॉपच्या चार वाघिणी स्वतः माझ्या मनाने आणि माझ्या नजरेने सिलेक्टेड माल आपण विशाल शेठला दिलेला आहे. शेतकरी मित्रांना विचारा वाघिणी कशा वाटल्या,
बरं दादा, कालवडी कशा वाटल्या तुम्हाला?
आम्हाला कालवडी तुमच्यावाल्या एकदम चांगल्या वाटल्या, चांगल्या प्रतीचे नग आहे
बर, हां.
ते नसल कस काय क्वालिटी
आणि क्वालिटी एकदम ब्रेड आहे. ब्रेडचे
आज तुम्ही घोडेगावमध्ये आपल्या अनिल शेठ वैरागर आपलं क्वालिटीचं माहेरघर डेअरी फार्ममध्ये आले होते.
डेअरी फार्मचे. हो,
तुम्हाला जवळपास किती कालवडी बघण्यासाठी भेटल्या?
आम्हाला 35 कालवडीचा तुमचा लॉट पाहायला बघितला.
बर
कालवडी आम्हाला आवडल्या तुमच्या
35 कालवडींपैकी त्यांना 4 कालवडी दिलेल्या आहेत.
चार.
आणि सर्वप्रथम आपल्या शेतकरी मित्रांना विचारा का.
बरं शेठ, आता ऐका ना, तुमचा व्यवहार काय प्रतिनागाने झाला?
हो बोला दादा. आता या टॉपच्या 4 वाघिणी 7-7 महिन्याच्या तपासून आणि दाताला आदत कालवडी, म्हणजे याच्यातल्या 3 कालवडी आदत आहे, एक कालवडी 2 दात आहे.
बर बर.
अशा टॉपच्या 4 वाघिणी आज आम्ही विशाल शेठला आपल्या शेतकरी मित्रांनाच विचारा काय प्रतिनागाने खरेदी केली
विशाल दादा, काय प्रतिनागाने खरेदी केला तुम्ही?
आम्हाला या प्रतिनागाने 68,000 रुपये भावानी कारवडी आणि शेट यांनी दिलेले आहे.
सरसकट. राईट, ओके. आणि तुम्ही झालेल्या व्यवहारात समाधानी आहे ना? एकदम हॅप्पी.
हो, आम्ही एकदम समाधानी, एकदम हॅपी. आणि आमचा वाला व्यवहार हा ऑनलाईन होईल.
आणि ऑनलाईनच व्यवहार झाला मित्रांनो, जवळपास 35
म्हणजे प्रत्यक्षात तुम्ही आलेच नाही का?
नाही,
अजिबात नाही.
अरे वा.
डायरेक्ट आम्हाला व्हिडिओ दाख.
बरं आता विशाल दादा मला एक सांगा, तुम्ही व्हिडिओ कॉलद्वारे तुम्ही माल बघितला, तुम्ही फोनात माल बघून आणि तुम्हाला प्रत्यक्षात बघून काय वाटलं?
हो,
फोनात पाहण्यापेक्षा समोर कसा वाटला मला?
आम्हाला समोर फोनपेक्षा बी भारी वाटला. आणि सर्वात महत्वाचं आमच्यासाठी ना अनिल शेठ हे विश्वासू माणूस आहे, म्हणून
बर,
अरे वा, क्या बात.
आम्ही त्यांच्याकडून ऑनलाईन पद्धतीने माल घेतला.
आणि व्यवहार कसा झाला आपला?
नाही, व्यवहाराला आम्ही एकदम समाधानी आणि
2च मिनिटात व्यवहाराला 2च मिनिटं लागलेले, तर एकदम पारदर्शक. याच्यात आम्हाला मार्केट रेटमध्ये जर आपल्या विशाल शेठ हे जर आले असते आणि मार्केट रेटमध्ये खरेदी केले असते तर कमीत कमी कालवड 85,000 ते 80 ते 85,000 रुपये रेटने खरेदी करावं लागले असते.
100% बरोबर दादा.
पण डायरेक्टली शेतकरी मित्र आपलं क्वालिटीचं माहेरघर डेअरी फार्मला आल्यामुळे हे आम्ही त्यांना 70ने सुद्धा नाही दिल्या. 70 मध्ये 2-2 हजार रुपये भाडं सोडलं आम्ही त्यांना, म्हणजे जवळपास 68,000 रुपये प्रति रेटने या वाघिणी दिलेले. वाघिणी म्हणजे वाघिणीचे आणि एकदम ब्रेडच्या आणि एकच नंबर क्वालिटीच्या टॉपच्या शेतकरी मित्रांनी रोख स्वरूपामध्ये या टॉपच्या 4 वाघिणी आमच्याकडून खरेदी करून चालवल्या, डायरेक्ट कॅटच आणलेले त्यांनी.
अरे वा.
बरं विशाल शेठ, झालेल्या व्यवहारात समाधानी आहेत ना?
आम्ही तुमच्या झालेल्या व्यवहारात एकदम समाधानी, एकदम हॅपी.
एकदम हॅपी. मग मारायची कालवडीला ताप, आता तुम्ही ताप मारायची.
हो मारा.
तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, अशा टॉपच्या वाघिणी घ्यायला पण असे शेतकऱ्यांचे असे टॉपचेच वाघ लागतात. विशाल शेठ, तुषार शेठ, चार वाघिणीला थाप आणा. एक म्हणा, एक, हा, 2, 3, 4, चार वस्तू दाखवा, चार वस्तू दाखवा. आणि शेतकरी मित्रांनो आपल्या विचारून घ्या आता वाघिणी कशा वाटतात.
बघा मित्रांनो, 68,000 रुपये प्रतिनागाने या टॉपच्या चार वाघिणींचा व्यवहार झालेला आहे. कालवडी पण बघू शकता, डोळ्याचं पारणं फेडणारा माल आहे. बघू शकतात मित्रांनो, 68,000 रुपये प्रतिनागाने हा टॉपचा व्यवहार झालेला आहे. आणि कालवडी पण बघू शकता तुम्ही, दृष्ट लागणाऱ्या वस्तू आपण तांबे साहेबांना दिलेल्या आहेत. बरं, कशा वाटल्या वाघिणी तुम्हाला आजच्या?
आम्हाला एकदम क्वालिटेड आणि एकदम भारी.
क्वालिटी एकदम राईट. आणि शेतकरी मित्र भरपूर दिवसापासून अशा चांगल्या वाघिणींच्या शोधात होते. आपले भरपूर दिवसाचे आपले इंस्टावरील आपले फॉलोअर्स आहेत, युट्यूबवरील आपले सबस्क्रायबर्स आहेत, आपले व्हिडिओ बघून खास आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून लोणी मार्केटला सुद्धा मला भेट देण्यासाठी यायचे आणि त्यांची चॉईस काय आहे त्यांनी ती मला सांगितली. माझ्याकडे जसं मला आल्याच्या नंतर पहिल्याच व्हिडिओ आम्ही त्यांना टाकला आणि ऑनलाईन पद्धतीचाच विशाल शेटनी, तुषार शेटनी इतका विश्वास टाकून डायरेक्ट ऑन the spot 1 lakh रुपये ॲडव्हान्स आम्हाला टाकला आणि टॉपचे त्यांनी या टॉपच्या चार वाघिणी आमच्या फार्ममधून, डेअरी फार्ममधून खरेदी करून चालवलेले आहेत. तसेच आता त्यांचे सहकारी मित्र आपले बाळासाहेब जाय भाईसाहेब असतील, त्यांना सुद्धा विचारा वाघिणी कशा वाटल्या पुढच्या.
नमस्कार, मी बाळासाहेब जायभाये, एक नर्सरी चालक आहे.
नमस्कार दादा. हां, बर,
मी गेल्या 10 वर्षापासून मार्केटमध्ये नेहमी फिरतो.
अरे वा,
हां
माझा रोजचा अनेक शेतकऱ्यांशी संपर्क आहे. कित्येक शेतकऱ्यांसोबत मी माझ्या स्वतःसाठी म्हणा किंवा शेतकऱ्यांसाठी असं बाजारात मला आवड आहे
वाजू नका देऊ.
हां हां,
अरे वा, अरे वा,
गाई बघायची. असं मी लोणी मार्केट, अनेक मार्केटमध्ये अनेक अशा गोठ्यावर शेतकऱ्यांसोबत फिरलेलो आहे.
क्या बात है.
पण आजपर्यंत अशा दर्जाच्या गाई मला कुठंच बघायला नाही भेटल्या.
हा, अरे वा, अरे वा, क्या बात है.
अरे वा,
अगदी
आणि अनिल शेठचं मी अभिनंदन करतो आणि विशाल शेठ तुमचं पण.
हा, विशाल शेठचं अभिनंदन करा.
खरंच खरंच माणूस भेटलाय तुम्हाला, एक नंबर विश्वासू माणूस.
हा, माणूस भेटला आणि खरंच क्वालिटी पण भेटली ना.
बाळासाहेब
आजपर्यंत तुम्ही कोणत्या गोठ्यावर जा, अशा क्वालिटीच्या गाई, अशा क्वालिटीच्या कालवडी तुम्हाला पाहायला भेटणार.
अरे वा, कुणीच देणार नाही, पाहायला भेटणार नाही.
गायची चमक बघा तुम्ही शेठ,
100% खरं आहे बाळासाहेब.
एकदम एकदम 100%
नाद करते काय बरं.
100% खरं बोलले दादा.
बाळासाहेबांनी एकदम त्यांच्या मनातलं मनोगत व्यक्त केलेलं आहे. कुठल्या गोट्यात गेले तर अशा क्वालिटीच्या कालवडी कोणताच शेतकरी विकणार नाही. आणि आपल्या विशाल शेटला, तुषार शेटला या कुठं कारवडी पाहायला सुद्धा भेटल्या नसते. अशा वाघिणी आपण टॉपचे 4 हत्यार आज आपण ह्या वाघांना करून दिलेले, म्हणजे आपल्या डेअरी फार्ममधून ह्या वाघांना वाघिणी दिलेल्या आहेत. तुषार शेठ, वस्तू कशा वाटल्या?
एक नंबर आहे वस्तू.
तुषार शेठचा सुद्धा परिचय घ्या आणि वाघिणी विचारा तुषार शेठला कशा वाटल्या.
कशा वाटल्या दादा तुम्हाला वाघिणी?
वाघिणी एक नंबर आहे. आम्हाला आम्ही 2-3 महिन्यापासून त्यांच्या संपर्कात होतो.
आवडला ना तुम्हाला वस्तू? बर,
संपर्कात भरपूर दिवसापासून आहे.
कशासाठी घ्यायसाठी फक्त.
हां,
बरोबर.
हा, आम्हाला घ्यायची होती तर आम्हाला पसंत हा आला व्हिडिओ, याच्यात पसंत पडले.
आणि
आम्ही लगेच त्यांना स्क्रीनशॉट टाकून त्यांना 4 कालवडी सिलेक्ट करून हा व्यवहार केला.
4 कालवडी सिलेक्ट केल्या आणि डायरेक्ट 4चा व्हिडिओद्वारे व्यवहार केला. आणि बाळासाहेब
आणि माझी सर्व शेतकरी बांधवांना एक विनंती आहे, तुम्ही मार्केटमध्ये खूप फिरता इकडे तिकडे, अनेक लोक फसवणारे, सच्चा
बर,
क्या बात आहे.
माणूस आहे. तुम्ही कधी आवर्जून भेट द्या. साहेबांचं यूट्यूब पेज आहे, यूट्यूब चॅनल आहे, त्यांना भेट द्या, त्यांना सबस्क्राईब करा, लाईक करा.
चॅनल, हा युट्यूब आपलं क्वालिटीचं माहेरघर डेअरी फार्म, हा
त्यांच्या व्हिडिओ तुम्हाला नेहमी पाहायला भेटतील.
अपडेट भेटून जातील. बरोबर,
तुम्ही बाहेर इकडे तिकडे फिरण्यापेक्षा एकदा एक चक्कर मारून बघा, तुमचं मनाचं सार्थक झाल्याशिवाय इथं राहणार नाही.
राईट, सार्थक 100% एकदम 1001%. कारण आपल्याकडे एकदम लांबून लांबून संपूर्ण राज्यभरातून, महाराष्ट्रभरातून आणि परराज्यातून सुद्धा शेतकरी मित्र खास आपल्या विश्वासाने हजार हजार 1,500-1,500 किलोमीटरवरून माणसं येत असतात आणि त्यांची संपूर्ण व्यवस्था त्यांना वाघिणी तर आपण टॉपच्या देतोच, पण त्यांची राहण्या खाण्याची संपूर्ण सुविधा सुद्धा आपण आपलं क्वालिटीचं माहेरघर संपूर्ण व्यवस्था करत असतं. आणि दुसरी गोष्ट, आपल्या राज्यभरातला कुठलाही शेतकरी असू द्या, कुठल्याही जिल्ह्यामधला शेतकरी असू द्या, त्यांना एकदम ब्रेड अँड गोर ज्यांना काम करायचंय, जास्तीत जास्त दुधाच्या कालवडी त्यांना खरेदी करायच्या, त्यांच्यासाठी दुसरा पर्याय नाही, फक्त महाराष्ट्रात एकच नाव, क्वालिटीचं माहेरघर डेअरी फार्म. आणि ज्यांना कोणाला अशा ब्रेडच्या टॉपच्या कारवडी खरेदी करायच्या असतील आपल्या विशाल शेठ सारख्या, तुषार शेठ सारख्या, त्यांनी लवकरात लवकर आमच्याशी संपर्क करायचा आणि खरेदीसाठी आपल्या डेअरी फार्मवरती आवर्जून यायचं. आणि एकदम क्वालिटीच्या टॉपच्या वाघिणी, शेजार पाजारच्या लोकांना चुरचूर लागन अशा टॉपच्या वाघिणी आपल्या डेअरी फार्ममध्ये देण्याचं काम आम्ही करत असतो. बरं विशाल शेठ, झालेल्या समाधानी आहेत ना?
आम्ही झालेलो व्यवहार एकदम समाधानी, एकदम म्हणजे
एकदम हॅपी. तुषार शेठ तुम्ही, बाळासाहेब तुम्ही, मारू आता कालवडीला पाहू शकता शेतकरी मित्रांनो, अशा टॉपच्या वाघिणी घ्यायला पण अशा शेतकऱ्याचे वाघच लागतात.
100% खूप समाधान एकदम.
मारू शेठ एक नंबर दाखवा,
एक हा हा हा
2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर दाखवा. चारही वाघिणी दाखवा आणि टॉपचे हत्यारे एकदम व्यवस्थित त्यांना भरून द्या.
एकदम विशेष हार खरेदी झालेली आहे मित्रांनो.
आम्ही तुमच्या याच्यामध्ये एकदम समाधानी.
बघा मित्रांनो.
चला शेठ ओके ना?
ओके.
चला, त्यांची गाडी करून दिलेली त्यांना, ट्रान्सपोर्टची सुविधा दिलेली, त्यांची गाडी लागलेली लांबून दाखवा झूम करून, हा गाडी दाखवा आणि त्यांचे एकदम चार वाघिणी एकदम व्यवस्थित भरून द्या.
बर, हा हा दिसते दिसते. चालेल.
बरं विशाल शेठ, झालेल्यावर समाधानी आहेत ना?
हो, आम्ही एकदम समाधानी.
बरं, मला एक आपल्या महाराष्ट्रातील शेतकरी मित्रांना मेसेज द्या, ज्यांना कोणाला कारवडी खरेदी करायची असतील त्या शेतकरी मित्रांसाठी काय सांगू इच्छिता? दोन शब्द आपल्या शेतकरी मित्रांना सांगा.
ज्या शेतकरी मित्रांना क्वालिटी गाई ब्रेडच्या जर गाई जर घ्यायच्या जर असेल, ब्रीडिंगवरती काम जर करायचं असेल तर अनिल शेठ वैरागरकडून यांच्याकडून एकदम टॉप क्वालिटीचे हत्यारं भेटतील,
ब्रीडिंगवर काम करायचं असेल, हा हो,
क्वालिटीचं माहेरघर अनिल शेठ वैरागकर.
क्वालिटीचं माहेरघर आणि.
अरे वा, क्या बात आहे. बाळासाहेब, शेतकरी मित्रांना ज्यांना कोणाला कारवडी खरेदी करायची असतील त्यांना काय सांगू इच्छिता?
100% मी माझ्या
व्हिडिओच्या माध्यमातून सांगा. कुठे
हा बोला ना.
शेतकरी मित्रांना विनंती, जर तुम्हाला ब्रीडिंगमध्ये आणि खरं काम करायचं असेल, व्यवहारामध्ये कुठे फसायचं नसेल, तर क्वालिटीचं माहेरघर अनिल शेठ वैरागकर.
एकदम 24 कॅरेट क्या बात आहे, अगदी मनापासून धन्यवाद बाळासाहेब. आणि अशा पद्धतीने त्या टॉपच्या वाघिणी एकदम थाटामाटात नटून थटून आणि इथं तोफा सुद्धा लावणार आहेत आम्ही एक 5 मिनिटात.
हा हा
अशा तोफा वाजून त्या टॉपच्या चार वाघिणी थेट आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये शिन्नर तालुक्यात गोंदे गावामध्ये रवाना होत आहेत. आणि खरेदीदार आपले दोन्ही शेतकरी मित्र आपले युवा उद्योजक विशाल शेठ आणि तसेच युवा उद्योजक आपले तुषार शेठ या दोघांचं पण अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. चला, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र आणि जय श्रीराम.
जय महाराष्ट्र.
जय श्रीराम.
ओके, चला. तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीच्या टॉपच्या एकूण 4 वाघिणी आपण आपल्या शेतकरी मित्र विशाल शेठ तांबेसाहेब आणि तुषार शेठ तांबेसाहेब या शेतकरी मित्रांना दिलेल्या आहेत. 7-7 महिन्याच्या गाभण कालोडी आपण आपल्या शेतकरी मित्रांना दिलेल्या आहेत. 2 नंबर पाहू शकता व्हिडिओच्या माध्यमातून एकदम टॉप ब्रेडच्या आणि एकच नंबर व्हरायटीला असलेल्या टॉपचे 7 पीस. विशाल शेठ इकडे पहा.
एकदम समाधानी आहे आम्ही.
Okay okay okay. पहा मित्रांनो, अशा पद्धतीने त्यांच्या 4 वाघिणी आपल्या डेअरी फार्ममधून भरून देण्याचं काम चालू आहे. या ठिकाणी शिफ्ट घेऊनच आले होते डायरेक्ट शेतकरी मित्र आणि एकदम क्वालिटीच्या टॉपच्या आज आपल्या डेअरी फार्ममधून ऑनलाईन खरेदी झालेली आहे. लवकरात लवकर जे आपल्या शेतकरी मित्रांना पाहिजे असतील त्यांनी लवकरात लवकर आम्हाला संपर्क करा व खरेदीसाठी नक्की या. ब्रँडेड पीस आहेत मित्रांनो. आपल्या शेतकरी मित्रांना एकदम क्वालिटीच्या जास्तीत जास्त दूध देणाऱ्या आणि एकदम ब्रीडिंगवरती ज्यांना काम करायचं खास त्यांच्यासाठी या टॉपच्या वाघिणी आपलं क्वालिटीचं माहेरघर डेअरी फार्ममध्ये एकदम 24 तास आपल्या शेतकरी मित्रांना अवेलेबल असतात. लवकरात लवकर आम्हाला संपर्क करायचा आणि खरेदीसाठी नक्कीच यायचं. चला विशाल शेठ, आणा पुढं. फेटा घरी गेल्याशिवाय काढायचा नाही, जेव्हा मनाने निघान तेव्हाच काढायचा, तसं काढायचा नाही.
नाही नाही. अनिल शेठ, सर्वात महत्वाचं आहे ना, आम्हाला आदत करोडी भेटणं त्याला महत्वाचं आहे.
अरे वा, क्या बात.
कारण दोन दोन येत आहे ना ते वापरायला भेटते नंतर बी.
अरे वा, हा तुम्ही 10 झोपे पिळा गोट्यात, म्हाताऱ्या होणाऱ्या कालोडी नाहीत आपल्या, एकदम जवान पीस.
हा.
पहा मित्रांनो, कारोडी वन टास पीस घेऊन चाललेले आहेत आपले शेतकरी मित्र. हळूच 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 धर ना तुझ्या हातात बाळा. चल हान मामा मागून, तू सरक मामा. त्यांची ट्रान्सपोर्टची सुविधा करून दिली होती मित्रांनो, त्यांना गाडी बिडी करून दिली होती आणि एकदम क्वालिटीच्या टॉपच्या 4 नावऱ्या आपल्या शेतकरी मित्रांना आपण दिलेल्या आहेत.
गाडी गाडी असंच बसणार का?
घोडेगाव सोनई रोडला घोडेगाव चौकातून 2 किलोमीटर आपलं डेअरी फार्म आहे आणि आपल्या डेअरी फार्ममध्ये एकच नंबर क्वालिटीला असलेल्या टॉपच्या वाघिणी मित्रांनो मिळून जातात. पहा मित्रांनो, अडचण होत असली तर एक मागं टाका. पहा मित्रांनो, एकदम क्वालिटीच्या टॉपच्या चार वाघिणी आज आपल्या शेतकरी मित्रांनी चालवलेल्या आहेत. लागलं तर एक काडाचं कारवडून पाठीमागं टाका. चालतं, चल, घासाघाशी नाही झाली पाहिजे, दुसरं काही. त्यांची ट्रान्सपोर्टची सुविधा करून दिलेली आहे मित्रांनो. गाडी MH 14 JL 5955 गाडीची सुविधा करून दिलेली आहे आणि त्यांना जवळपास 5,500 रुपये भाड्यामध्ये, 6,000 रुपये भाड्यामध्ये शेतकरी मित्र 110 किलोमीटर चाललेले आहेत. तर आपलं गोठा या ठिकाणी चालू झालेलं आहे मित्रांनो. नवीन ठिकाणी आपल्या घोडेगाव सोनाई रोडला आपलं डेअरी फार्मचं जे काम चालू आहे तिथं आपल्या शेतकरी मित्र, सर्व शेतकरी मित्रांना टॉपच्या वाघिणी तपासून कालोडी मिळून जातील.
हा, ती नोट खराब होती म्हणून आम्ही ते टाकले.
संपूर्ण कालोडी पहा. एक नंबर 6 महिन्याची तपासून, दोन नंबर 4.5 ते 5, तीन नंबर पण 5 महिन्याची, चार नंबर पण 4 महिन्याची, पाच नंबर पण 4 महिन्याची, सहा नंबर 7 महिन्याची, 6 6.5 महिन्याची. ह्या दोन वाघिणी ह्या पण 4-4 महिन्याच्या. इकडे ही पण वाघिणी 4 महिन्याची, म्हणजे जवळपास एक 15 एक गाभण कालोडी मित्रांनो अवेलेबल आहे. ज्यांना कोणाला पाहिजे असतील त्यांनी लवकरात लवकर आमच्याशी संपर्क करा आणि खरेदीसाठी नक्कीच या.